गावातील शेती, जमिनीची लालसा आणि नात्यांवर होणारे परिणाम या घटना आपण पाहणार आहोत. एका आई आणि मुलामधला संघर्ष. जिच्या कुशीत वाढलेला मुलगा, त्याच्यासाठी आईनं जीवाचं वरदान दिलं होतं, पण काळाच्या ओघात जमिनीच्या वादामुळे तीच आई खुनी ठरते. एका छोट्याशा गावात पार्वती नावाची साधी शेतकरी बाई राहत होती. नवरा 10 वर्षांपूर्वी आजाराने गेला. घरात 2 एकर शेती, एक लहान बैलजोडी आणि गावात जुनं चुलीवरचं घर. पार्वतीनं कष्टानं मुलगा गणेश आणि मुलगी सुनीता यांना वाढवलं. गणेश लहानपणापासून हुशार होता. शाळेत नेहमी पहिलाच क्रमांक मिळवायचा. आईनं शेतीत राबून, मोलमजुरी करून, बैलवाटपात उभं राहून मुलाला शिकवलं. गणेश 12वीपर्यंत गावातच शिकलं. पुढे कॉलेजसाठी तालुक्याला जावं लागलं. कॉलेजला गेल्यानंतर गणेश बदलला. गावातला साधा मुलगा, पण तालुक्याच्या शहरात जाऊन तो थोडा आधुनिक झाला. कपड्यांचा ढंग बदलला, मित्रमंडळी वेगळी झाली. तो हुशार असल्यामुळे शहरातल्या लोकांनी त्याला पटकन आपलंसं केलं. तो घराला पैसे पाठवायचा, पण आईनं खूप अपेक्षा ठेवायला सुरुवात केली. माझा गण्या मोठा माणूस होणार, गावातला सगळा मान आमचाच होणार. गणेश पदवी झाल्यानंतर खासगी बँकेत नोकरीला लागला. पगार बऱ्यापैकी होता. सुरुवातीला आई खूप खुश झाली. समस्या तेव्हा सुरू झाली जेव्हा गणेशनं आईला सांगितलं, आई, मला गावातली 2 एकर शेती विकून टाकायची आहे. शहरात मी फ्लॅट घ्यायचा विचार करतोय. पार्वती चकित झाली. बाळा, तुझा बाप रक्ताचं पाणी करून ही जमीन उभी केली. ही शेती माझ्या जीवाची श्वास आहे. तिला विकून कसं चालेल? गणेश हट्टी होता. आई, तू समजून घे. शेतीत काही उरत नाही. शहरात फ्लॅट घेतला तर आपल्याला कायमची सोय होईल. मी सुनीताचं लग्नही शहरात लावीन. आईला मात्र शेतीशी जिव्हाळा होता. ती जमिनीला तिच्या नवऱ्याची आठवण मानायची. म्हणून आईनं ठाम नकार दिला. यानंतर रोज घरात वाद व्हायला लागला. गणेश सुटीला गावाला यायचा तेव्हा आईशी नेहमीच भांडण व्हायचं. गावकरी सांगायचे, गण्या, आईचं ऐक, जमीन ठेवून दे. पण गणेश मान्य करायला तयार नसायचा. आई मुलाचं नातं हळूहळू बिघडायला लागलं. गावकऱ्यांना धक्का बसायचा, ज्याची आई मुलासाठी एवढं कष्टली, तो मुलगा आईला उलट बोलतोय. गणेशची बहीण सुनीता मात्र आईच्या बाजूने उभी होती. ती म्हणायची, दादा, आई बरोबर सांगते. शेती ठेवली तर आपल्याला कायमचा आसरा राहील. विकून टाकली तर आपण भिकारी होऊ. पण गणेशनं बहिणीचंही ऐकलं नाही. तो ओरडला, तू गप बस, तुला काय कळतं, माझे पैसे आहेत, मी ठरवेन. एका दिवशी गावात पाटलांच्या अंगणात मोठं भांडण झालं.
गणेश आईला सगळ्यांसमोर ओरडला, तू जुन्या विचारांची आहेस, मला अडवू नकोस. नको असेल तर तू इथेच रहा, मी जमीन विकेन. आई पार्वतीला हे शब्द शरपेप्रमाणे टोचले. जिच्या अंगावर होऊन मुलाला वाढवलं, त्याच मुलानं गावासमोर अपमान केला. त्या रात्री पार्वतीनं रात्रभर डोळ्यात तेल घालून काढली. तिच्या मनात राग, वेदना आणि हतबलपणा साठून राहिला. गावातल्या काही नातेवाईकांनीही आग लावली. बाई, गण्या तुला विचारत नाही. उद्या सगळी जमीन विकून टाकेल, तुला रस्त्यावर आणेल. आत्ता उपाय कर. ही वाक्य पार्वतीच्या मनात खोलवर रुतली. आईचं मन द्वंद्वात होतं. एकीकडे मातृत्व, दुसरीकडे जमिनीचं मोल आणि अपमानाची जखम. गणेश पुन्हा गावाला आला होता. तो आईशी बोलायला आला, पण बोलणं वादातच बदललं. आई, आता निर्णय झाला आहे. पुढच्या आठवड्यात दलाल येणार आहे. जमीन विकणारच. पार्वती चिडून म्हणाली, गण्या, माझ्या डोळ्यांसमोर ही जमीन विकली जाणार नाही. तुझा बाप मेला तरी या शेताला सोडलं नाही. आणि तू माझा मुलगा असून मला हवालदिल करतोयस. गणेश हसला. आई, काळ बदललाय. शेतातून काय मिळतं ने? भिकारी व्हायचं का आपल्याला? शहरात फ्लॅट घेतला तर आपली प्रतिष्ठा वाढेल. आईच्या डोळ्यांत पाणी आलं. प्रतिष्ठा शेतातून मिळत नाही का रे? तुझा जन्म, तुझं बालपण, हे सारे या जमिनीतूनच आलं. पण तू मला विकणार म्हणतोयस. त्या क्षणी गणेशनं आईला ढकलून दिलं. तू आडवी येऊ नकोस, नाहीतर बघून घे. आई जमिनीवर कोसळली. तिच्या मनातला राग ज्वालामुखीप्रमाणे उसळला. त्या रात्री पार्वतीनं बराच विचार केला. हा मुलगा राहिला तर माझं घर उद्ध्वस्त होईल. माझं आयुष्य संपेल. तो जमीन विकून टाकणार, मला रस्त्यावर आणणार. याआधीच त्याचा शेवट केला पाहिजे. आईच्या हातात नेहमीची कुऱ्हाड होती, तीच कुऱ्हाड तिनं ठरवलं वापरायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी गणेश शेतात गेला. आईनं दुपारचं जेवण घेऊन जाण्याचा बहाणा केला. शेतात गणेश पाणी तपासत उभा होता. आई शांतपणे मागून गेली. गणेशनं मागे पाहिलं. आई, तू आलीस का? मला अजून बोलायचं आहे. पण त्याच क्षणी पार्वतीनं हातातली कुऱ्हाड जोरात त्याच्या डोक्यावर फोडली. पहिल्या घावानेच गणेश जमिनीवर कोसळला. त्याच्या डोळ्यांत अविश्वास होता. आई, तू! रक्ताने जमीन लाल झाली. पार्वतीनं आणखी दोन घाव घातले आणि गणेश निष्प्राण झाला. त्या क्षणी आईनं स्वतःचा मुलगा गमावला होता, पण तिच्या डोळ्यांत रागाऐवजी सुन्नपणा होता. पार्वतीनं घाबरून आजूबाजू पाहिलं. कोणी नव्हतं. तिनं मृतदेह शेताच्या बांधावर ओढून नेला आणि झाडाखाली झाकून ठेवला. संध्याकाळी कोणाला सापडेल, पण मी सांगीन की गावात कुणीतरी मारलं. पण सत्य किती दिवस लपून राहणार होतं? संध्याकाळी शेतात गेलेल्या शेजाऱ्यानं गणेशचा रक्तानं माखलेला मृतदेह पाहिला.
गावात हळहळ माजली. कोणी गण्याला मारलं? चांगला नोकरीला लागला होता, गावाला नाव आणणार होता. पोलिसांना खबर देण्यात आली. पोलिसांनी येऊन तपास सुरू केला. घटनास्थळावर कुऱ्हाडीचे घाव स्पष्ट दिसत होते. पोलीस अधिकारी गावकऱ्यांना विचारू लागले, गणेशचं कोणाशी भांडण होतं का? गावकरी सांगू लागले, साहेब, आईशी त्याचा सतत वाद व्हायचा. जमिनीवरून रोज गोंधळ. हे ऐकून पोलिसांना शंका आली. त्यांनी पार्वतीला चौकशीसाठी नेलं. सुरुवातीला पार्वती म्हणाली, माझ्या मुलाला कुणीतरी शत्रूंनी मारलं असेल, मला काही माहीत नाही. पण पोलिसांनी तिला तासनतास प्रश्न विचारले. गणेशच्या बहिणीनंही सांगितलं, दादा आणि आईमध्ये रोज भांडण व्हायचं. आई खूप दुखावली जायची. हळूहळू आईचा चेहरा बदलू लागला. शेवटी रात्रभराच्या चौकशीनंतर पार्वतीनं कबूल केलं, हो, मीच माझ्या मुलाला मारलं. रोजच्या अपमानाने मी वेडी झाले होते. तो जमीन विकणार होता. मला सहन झालं नाही. गावभर बातमी पसरली, आईनं स्वतःच्या मुलालाच मारलं. लोक थरारले. काही म्हणाले, आई एवढं मोठं पाप करू शकते? नाती आता संपलीत का? तर काहींनी हळहळ व्यक्त केली, बिचारी पार्वती, मुलानं रोज अपमान केला, पण आईनं असं करायला नको होतं. पोलिसांनी गुन्हा दाखल करून पार्वतीला अटक केली. न्यायालयात तिनं कबुली दिली, हो, मीच मुलाचा जीव घेतला, पण मला अपमान सहन होत नव्हता. न्यायालयानं तिला जन्मठेपेची शिक्षा सुनावली. जेलमध्ये जाताना पार्वतीनं गावकऱ्यांना सांगितलं, लालसेमुळे मी माझ्या लेकराचा जीव घेतला, आईपणाचा गळा घोटला. आज मीच पापी ठरले. पण माझ्या गोष्टीतून शिका, जमिनीतलं सोनं नात्यांपेक्षा कधीच मोठं नसतं. गावातले लोक स्तब्ध झाले. गावकऱ्यांच्या मनात प्रश्नच होता, आईनं मुलाला मारलं की मुलाच्या वागणुकीनं आईला खुनी बनवलं? अशाच नवनवीन क्राईम स्टोरी व्हिडिओसाठी gunhegari kahani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. धन्यवाद.